बाई ज्योती, लक्ष ठेवजो माय घराचं. हां, रात्री दरवाजे गिरवाजे पक्के बंद करत जाय आणि खिडकी लावून घेत जाय. हां, आणि आता येतो मामा आणि मी येतो आम्ही, 2 दिवसात येऊन जातो आम्ही. आणि पाहिजो बाबाले 4 वाजता चाय देत जाय करून, दुपार झाली की, आणि 11च्या पहिले जेवण देऊन देत जाय बाबाले. आणि संध्याकाळी रातचं जेवण हलकं देत जाय, काही बी भाकर माकर नाही तर मग खिचडी गिचडी असं हलकं देत जाय. हां, ध्यान ठेव माय सगळं घराचं, आजच्या आज भरोशा आहे सगळं. हो आई, तुम्ही काही फिकर करू नका, मी सर्व घर पाहते. तुम्ही काही नाही, तुम्ही निश्चिंत राहा आणि स्वतःचं ध्यान ठेव जा आणि फोन करत जा आम्हाला. तसं तर आम्ही करतोच तुम्हाला फोन, पण काळजी घेसाल तुम्ही. मामाजी, तुम्ही पण काळजी घ्या. हां.
हो हो बेटा.
योग्या, हा योग्या, ऐक रे. हां, रात्री लवकर येत जाय घरी, नाही तर मग बसतं तिथं गोष्टी करत माणसात नाही. तर आता मी असली तर काही नाही घरी, तर आता मी नाही येऊ घरी. हां, पोरगी एकटी राहते, मैसून एकटी राहते घरी. लवकर यायचं घरी, नाही तर येतील 11 आणि 11:30 वाजता, समजलं ना? बाई ज्योती, हा नाही आला ना तर मला फोन करजो, काढतो मग याची मी चांगली फोनवर. हां. <laughs> हो आई, हो, करते मी तुम्हाला फोन करते.
बापा, आई, तुले पुरापेक्षा बी सून प्यारी आहे का वा?
सून नाही रे बाप्पा, सून तर आहे ते माई, पण माई पोरगी बी आहे ते. हा, समजलं ना तू?
हो हो बापा, हो, येतो बा लवकर येतो मी घरीच येतो लवकर.
चला मग येतो आम्ही. हा बेटा, ध्यान ठेवजो मा. हा हा बाबा, येतो मग आम्ही. हा.
हो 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 बेटा शेवंता, ये मा. रामदास ये बा.
योग्याचे बाबा, हे सामान ठेवून द्या बरं. आपल्या गाडीत सामान ठेवून द्या आणि गादी गिदी टाकून घ्या, म्हणजे आम्ही बसतो बाया मग आरामशीर गाडी याच्यात टेम्पोत आपल्या मस्त होऊन जाते.
सामान तुलेच घेतलं हो काकू तुम्ही?
अरे बाबा, ते कसं आम्हाला हे चाय प्यायच्या हातात बाप्पा, कुठे थांबवला आपला ॲटो, जागा मागा पाहिली आणि आपला स्टोव पेटवला की चाय होते. कुठं प्या बाप्पा घडी घडी चाय विकत घेऊन. हे मस्त आहे आपलं, स्टोवमध्ये हवा भरली की चहा ठेवला की पेला बाप्पा कुठे बी. आणि आपलं काय बाहेरचं जेवण काही पचत नाही बाप्पा. आपलं थोडंसं मस्त कायची बी आलू गिलू मिरची भाजी, थोडंसं बेसन गिसन घोटलं की मस्त भाकरी गिकरी टाकल्या, पीठ घेतलं आम्ही सोबत, सर्वच घेतलं सोबत, आहे की नाही? मस्त होते आपलं. कुठे आपला टेम्पो थांबून घ्यायचा आणि दोन भाकरी टाकले की चांगलं मग गम राहते माणूस.
हो काकू, मस्त आहे. चला मग ठेवा ना सामान. काकाजी, ठेवा ना का ठेवू मी सामान? नाही नाही, ठेवतो आम्ही. तू चल कर, गाडी स्टार्ट कर, चला बसू आता आपण, चला निघा.
अहो माय, ही निर्मला आणि आत्या कुठे गेली बा? दिसून राहिली मला. कुठे गेलती बा माय निर्मला तू? काय होऊन जातं माय बताच.
अहो माय, मी आहे ना हे मिरचीचा ठेसा घ्यायला गेलती माय. तुला माहिती आहे ना, मला होत नाही तिखट खाल्ल्याशिवाय. आता कुठं बाहेर गेले की तिथं कुठे ठेसा मेसा वाटावं माय, तर म्या घेऊन घेतला माय मस्त तिखट वकट खुसल्या मिरचीचा ठेसा. मला पाहिजेतच माय जेवायला. आता माझ्यासोबत झाली ती, आता येऊ राहिली.
हो माय, बरं केलं माय, तिखट वकट ठेसा घेऊन घेतला संग हिरव्या मिरच्याच्या.
चला मग बसा पटपट.
चला बसा बाय हो. आत्या चल बस बरं पहिले तू. आम्ही टाकेले अंदर सगळं. गादी गिदी तळो गिळो टाकून घेतलं, बस लवकर. हो माय, टेबल गिबल नाही आणला का माय चढायला मला? कशी चढू माय मी?
बसल्या का मग बरोबर? झाली जागा बरोबर?
हो हो, मस्त जागा झाली. आता काय थोडा वेळ उभं राहतो आम्ही, मग खाली बसून जातो. मस्त हवा गिवाय लागते बाप्पा, मस्त जमलं. आत्या बसली का हो बरोबर? हो माय बसली ना माय बरोबर, जागा झाली बरोबर.
काकू, ॲटो चालू झाला आहे, थोडा वेळ आपल्या रोड आला की खाली बसून जा जा.
अरे बाप्पा, बसतो ना आम्ही खाली.
चला मग निघतो, निघू आता आपण. हा, बसा ना काका तुम्ही मग. आम्ही समोर बसतो ना ड्रायव्हर सीटच्या बाजूला, तुमच्या बाजूला बसून जातो. हां, हो हो हो, चला ना, बसा ना मग. चला मग घ्या नाव, पंढरपूरच्या नाथाचं नाव घ्या.
बोलो श्री पंढरीनाथ भगवान की जय.
बसल्या ना सगळेजण काकू? बरोबर बसल्या ना? पहा आता मी फाटक लावून घेतो, मग खाली बसून जा तुम्ही. हा.
अरे बापा, सगळं सामान गिमान ठेवलं, लावून दे फाटक. आलो माय आपण पंढरीनाथाच्या अंगणात आलो माय. लय सुकून वाटला बाई इथे येऊन मला. पा बरं माय, आल्याबरोबरच किती प्रसन्न वाटू राहिलं आहे की नाही बरं? कृपा बापा त्या पांडुरंगाची की त्यानं बोलावलं बापा दर्शनाले मला.
चंद्रभागा माता दर्शन करतो माय तुझ्या.
हो माय आत्या, देवाजन आम्हाला दर्शन झालं माय. तो म्हटलं माय चला म्हणून, तर आम्ही आलो माय. हो योगाचे बाबा, काढलं का सगळं सामान? आपला स्टोव किराणा काढला का? आता चाय घे म्हणतो म्हटलं, थोडासा चाय पिऊ थोडासा का, मग आपण आंघोळा इंगोळा करून मग दर्शनाला जाऊ विठ्ठलाच्या दर्शनाले.
हो, काढलं, सर्व सामान काढलं, पाहून गेलं, सर्व सामान काढलं मी.
हो माय शेवंताबाई, माय गोकी कुठे हो माय? गोकी दिसून राहिली माय. सगळे लोक आपण इथं, गोकी कुठे आहे? गोकी, ओ गोकी, कुठे गेली हो माय तू? बाई शेवंताबाई, का हो माय, कुठे गेली हो माय गोकी? दिसून राहिली माय. कुठे पाहू माय इले मी आता? एवढ्या गर्दीत नाही पाहिन माय, लोकच लोक आहेत. काय करू बाई मी, सुचवून राहिलं माय मला काही आता.
थांब ना व माय, कायले एवढी लगलग करू राहिली? कुठे नाही गेली अशी ना, आसपासच अशी माय. आधी ते खेळणे गिळण्या दुकान आहे अशी, कुठे गेली अशी माय, लेकरू आहे ते.
नाही व गीताबाई, बाई कुठे गेली माय माय पोरगी बाई? एवढ्या गर्दीत कसंच पावा माय आता. मग त्याला टेन्शन आलं माय. माय गोकीचा बाप ना कांडीन मला बाई, लय कांडीन माय. नेमकं पोरीसोबत नेलं आणि सांभाळला काऊन नाही बरोबर पोरीले?
थांब ना व माय, कायले एवढी लखलख करू राहिली बाई? काही नाही होत, ती पोरगी कुठंच नाही जाऊ शकत.
अहो आपण श्रीनाथाच्या अंगणात हा, ह्या पवित्र भूमीवर आहो, आपल्यासमोर काहीच गलत नाही होऊ शकत. तो एवढा मोठा पांडुरंग उभा आहे आपल्या पाठीशी, काय होणार आहे व? काही नाही होत ना. थांब पाहू, भेटूनच जाईन ती पोरगी, टेन्शन नको घेऊ. आपण त्याच्या दरबारात आलेला, काही टेन्शन घ्यायची जरूरत नाही आहे माय.
थांबा बरं, मी पाहतो इकडं जाऊन थोडंसं कुठे असेल तर. गोकुळा, अ पोरी गोकुळा कुठे आहे बाई? मी येतो पाहून गोकुळाले, पाहतो मी बी. काही टेन्शन नको घेऊ वहिनी, काही नाही हो, इथंच असेल बा पोरगी, कुठे जाईन? काही खेळणे गिळणे पाहिले असतील, गेली असेल मागं मागं. पाहतो मी, थांबा.
कुठे गेली शिनो माईची पोरगी? माय माय भेटली तर बरं, नाही तर काय हो माय, कसं हो माय, कसं वाटेन हो माईले पोरगी हरपली तर माईची. मला बाई सुचून राहिला तर मला गमून राहिलं माय. माय खरं गोकीले कोण उचलून तरी नेलं माय कुठं?
चुप बस व माया निर्मला, कधी बोलशील तर काही बोलतो माय तू. कुठं बोलायचं काय बोलायचं काय समजत नाही तुले. तिची माय एवढी परेशान आहे आणि तू दिलासा द्यायचा तर अजून म्हणून राहिली हरपली पोरगी. काही नाही होत पोरीले, ते विठ्ठल उभा आहे ना बाप्पा आपल्याशी, काय व काही टेन्शन नको घेऊ. एवढा मोठा पांडुरंग आहे, काय टेन्शन घ्यायला लागते आपल्याला. त्याच्या अंगणात आलेला त्याची जिम्मेदारी आहे आपण. आता पांडुरायाची जिम्मेदारी आहे आपण, काही भिऊ नको माय तू. आणि काहीच होत नाही, मी म्हणतो ना काही होत नाही त्या पोरीले, भेटते तो देव समोर येईन आणि ती पोरगी आणून देईन, पाय नाही तू.
हो माय, तू जशी म्हणतो तसंच हो बाई शेवंताबाई, तसंच हो. पांडुरंग येऊ माय, आपल्या पाठीशी उभा राहा, हिची पोरगीला वापिस आणून द्या माय.
आई आई आई, अहो गोकीचा आवाज कुठे आहे माय गोकी? कुठे गेलती हो माय गोकी तू? किती पावराला माहिती तुला मी, कुठे गेलती माय तू? अहो आई, मी आहे ना इकडं हे पावराल मी ते बावल्या गेल्या, ते पावराल मी तर मला पाहता पाहता मला समजलंच नाही माय, मी कशी काय भुलून गेली. गर्दी एवढी माय, मला काय सुचही नाही. तर मग एक दादा होते, ते दादानं मला म्हणे कुठे हरपली म्हणे बाई तू, तर त्यांना सांगितलं माय आमचा एक टेम्पो आहे म्हटलं, आणि आम्ही ते आलेलो म्हटलं बा आम्ही श्रीरंगपूरून, तर मला माझ्या आईच्या तिथं सोडून देता का म्हटलं दादा. ते दादानं हा म्हटलं, हात पकडला आणि मला घेऊन आले इथं. कुठे आहे हो मग दादा? दादा कुठे आहे मा तो? तुला आणून सोडलं मा दादानं. कोणता दादा आहे मा तो? हे माझ्यासोबतच तो होता, इथपर्यंत आलता ना दादा. कुठे गेला हो दादा? इथंच तो होता माय, आता मला सोडून दिला आणि चालला गेला वाटते. पाय व पाय व पाय सुरेखा, पाय म्हटलं ना तुले, पांडुरंगाच्या दरबारात उभा आपण, इथं काहीच होत नाही आपलं, आपल्याशी उभा आहे देव पाठीशी, काहीच होत नाही. पाय केलं ना देवानं मदत, आणली ना ती पोरगी, केलं टेन्शन दूर ती. मला तर पुरा विश्वास होता. आता तिच्या इथं आलेला आपण तर विश्वास ठेवा मी पुरा. पाय आली ना ती पोरगी, पाठवलं ना कोणा कोणाला मदतले. हे म्हणतात पांडुरंगाचा चमत्कार. जय पंढरीनाथा तूच आहे बाप्पा.
आली का गोकुळा? कुठे गेलती बाई तू?
अ काका, मी आहे ना हरपून गेलती, मी ते खेळणे पाहू ती पायदा पायदा भुलून गेली बाप्पा. मग एक दादा आले आणि दादानं मला सोडून दिलं.
बाई असं एकटं जावं नाही, हात पकड माय, तो आईचा हात पकड आणि कुठे लागलं तर आईला घेऊन जात सोबत. हा, कोणता दादा आलता पहिले सोडायले?
काही नाही, गोकुळा म्हणे की बा एक दादा आला म्हणे, बा काही नाही आम्हाला दिसलाही नाही बा, तो चालला गेला बा. अरे पांडुरंगानं आपल्या मदतसाठीच पाठवलं असेल त्याले. आणि पा बरं हिची माय लढवली ती माय एवढी, तर देवालाच फिकर असते माणसाची. हां, मा देवालाच फिकर असते. पाहिलं ना चमत्कार देवाचा, आला की नाही पटकन पोरगी येऊन गेली आणि पा तो मदत करणार चाललाय गेला. याला म्हणतात देवाचा चमत्कार. अरे टेन्शन घ्यायची जरूरतच नाही आहे, आपण त्याच्या अंगणात आलो तर काय टेन्शन घ्यायला लागते आपल्याला. आता बिंदास फक्त त्याचीच मनात आराधना करा, मनात पांडुरंगाचं नाव घ्या, काहीच खराब होत नाही, आपलं सर्व चांगलं होते. हां चला मग आता तुझा चाय घे पिऊ आणि मग आंघोळीला चालू जाऊ नदीवर, आंघोळ करू मस्त, मग दर्शनाला जाऊ. हां
हो बाई, चल काढ बरं माय माय बॅगेतून कपडे काढ माय, साडी गिडी आणि चल मग आपण नदीवर चला सगळेजण आता. अय गोकुळे, त्या माझा हात पकडव माय, नाही तर बोलशील डबल तू.
चिमटा गिमटा घेऊ इकडे वा गके, इकडे चल, माझा हात पकड. जसा चिमटा घेणं आटायचं तुले. हा, आता कुठे गेली की पाय तुझी मजा कांटत धरून तुले मी इथं.
लय थंड आहे का हो पाणी माय? तुम्ही धुरायला माय आंघोळ्या, मला तर थंडच लागलं बाई पाणीले.
नाही मग गीता, ये ना माय, ये ना, ये ना, धुणं माय पाणी किती पवित्र पाणी आहे माय, धुवा ना आंघोळा. आम्ही तर मला काही नाही वाटलं माय, थंड पाणी थंड नाही वाटलं. विठ्ठलाच्या धुनीत नाही म्हणजे पाणी गरम वाटलं माय, असं असते माय. मनात आणाव नाही, धुवून मार डुबकी. आई चल ना, आपण पाण्याच्या अंदर जाऊ ना आपण बी, आपण होते तर अंदर आंघोळ करू ना. येतो नाही, नाही तर मजा नाही राहील ना मला. अंदर चाल ना आई, अंदर अंदर पाणी कशी ते शेवंता काकू पाय, ते आजी पाय कशी अंदर गेली पाण्याची, आपण चाल ना आई. नाही बाबा गोकडा, लहान आहे माय तू, अंदर नको जाऊ माय, लय पाणी आहे बरं, पाय बरं पाय ना, तेच की डुबू राहिले, मला पोहणं नाही आहे बाई, राहू दे माय, इथंच काटर आंघोळ करू आपण.
येऊ दे ना वा सुरेखा, येऊ दे ना, मी हाव ना, मी काय इथंच तर आंघोळ करेल मी बी बरोबर. ये ये अंदर ये, काही नाही होत.
नाही हो माय, मला भेव लागते बाई अंदर यायले, मला पाण्याचा भेव लागते पहिलेच माय. इथं धुतो माय मी, काटावर आंघोळ धुतो. हे चंद्रभागा माता बिचारे सुखी ठेव माय आम्हाला, आमचं सगळं दुःखदर्द घेऊन जाय माय, आणि आम्हाला असं टणटण ठेवून पुढच्या वर्षी आलं पाहिजे, इथं स्नान केलं पाहिजे, असा आशीर्वाद प्रदान कर माय आम्हाला.
मस्त वाटलं बाई ना आंघोळ करून, मला तर एकदम शुद्ध वाटलं बाई. नदीत आंघोळ करून या, शुद्ध वाटवलं एकदम. चला हो माय, मग झालं असेल ना, चला ना आता, आंघोळ झाल्या असेल सगळ्यांच्या, लेवट आंघोळ करू आपण आता. चला आता कपडे कपडे बदलू मस्त, तयारी गियारा करून मग येऊ आता विठ्ठलाचं दर्शन करून, मग ते आले की जेवण करू, आहे की नाही?
हो हो, चला बाई चला माया, निघा आता, नाही तर आपल्याला आंघोळ धुतली तर असं वाटतं नदीतच राहू या, मस्त वाटलं पोहायला. पाच पाच डुबक्या घेऊन घ्या पाण्यात, नाही पाच पाच डुबक्या.
हो माय, घेतो थांब, मी डुबकी घेतो माय मी बी आता एक.
चला हो माय, निघा आता बाहेर, चला लवकर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हे पांडुरंगा, हे श्रीहरिनाथा, असाच तुझा आशीर्वाद आमच्यावर ठेव रे बापा. दरवर्षी त्या दर्शनाले येऊ अशी आमच्यावर कृपा करा देवा, अशी कृपा करा की दरवर्षी त्या दर्शनाले माथा टेकवायला आम्ही इथं आलो पाहिजे, असा आमच्यावर आशीर्वाद ठेवतो या देवा.
हे देवा, सगळ्यांच्या कमाईत बरकत दे बा, आम्हालाही बरकत दे बापा, आम्ही त्या दर्शनाला येऊ असाच आशीर्वाद दे बापा, हातापायाला सुखी ठेवा बस देवा, जय पांडुरंगा.
चाल माय, झालं माया पांडुरंगाचं दर्शन झालं. लय माया मला चांगलं वाटलं बापा, लय चांगलं वाटलं मला.
देवा बापा, मला एवढा आशीर्वाद द्या पांडुरंगा की मी चांगल्यानं अभ्यास करू आणि चांगली मोठी शिकून सरून एक मोठी ऑफिसर बनू, एवढा मला आशीर्वाद द्या. जय पांडुरंग भगवान की जय.